आज आपण बनवत आहोत अतिशय चमचमीत अशी कांदा लसूण विरहित मटार बटाटा rassa bhaji. अप्रतिम चमचमीत भाजी आहे. आपण सुरुवातीला घेतलेलं आहे 4 टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं. या ठिकाणी तुम्ही ओला नारळ घेतला तरीसुद्धा चालेल. काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा मी घेतला आहे टॅमॅटो, 4 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आलं घेतलं आहे. लसूण नाही आहे रेसिपीमध्ये म्हणून आल्याचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही जर श्रावणात लसूण खात असाल तर 6 ते 7 पाकळ्या लसूणसुद्धा इथे यूज करू शकतात. 1 टेबलस्पून काश्मीरी चिली पावडर घेतलेली आहे. अर्धा टीस्पून मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे हळद. 1 टेबलस्पून धने पावडर घेतलेला आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरा पावडर आहे. धना जिरा पावडर हे माझ्याकडे आधीपासून भाजून बनवलेलं आहे. थोडंसं पाणी घातलं अर्धा कप आणि मिक्सरला एकदम फाईन ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही जर कांदा खात असाल, लसूण खात असाल तर या रेसिपीमध्ये तुम्ही 1 कांदा आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या. पाव किलो मी इथे घेतलेत बटाटे. बटाटे सोलायचे आहेत आणि बटाट्याचे मोठे काप करायचे आहेत. इथे मटार बटाट्याची rassa bhaji आहे, त्याच्यामुळे बटाट्याचे मी मोठे मोठे पीसेस ठेवलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कसेही करू शकता. जर या रेसिपीमध्ये तुम्हाला काजू पाकळी नको असेल तर तुम्ही शेंगदाणे 1 टेबलस्पून घेऊ शकतात. शेंगदाणे पण नसेल आवडत तर तुम्ही या रेसिपीमध्ये 1 टेबलस्पून जरी तीळ घेतलेत तरीसुद्धा ही भाजी अफलातून होते. आता मटारचा सीझन नाही आहे, त्याच्यामुळे फ्रोझन मटार मी इथे 1 वाटी यूज केलेले आहेत. 3 ते 4 टेबलस्पून तेलामध्ये 1 टीस्पून घातलेलं आहे जिरं, त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे साधारण पाव चमचा. आता तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हिंग घाला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो मसाला आपण बनवला होता मिक्सरला ग्राइंड केलेला तो मस्तपैकी परतून घेणार तेल सुटेपर्यंत. मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. वरती झाकण लावायचं आहे आणि साधारणपणे 10 मिनटं मंद आचेवरती मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेव्हा मसाला हा पूर्णपणे परतून निघतो तेव्हा मस्तपैकी तेलाचा तवंग सुटतो आणि मसाल्याला आपली एक जाळी पडते. ह्याचा अर्थ आहे मसाला हा व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. हा मसाला परतून व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे, कारण या मसाल्यावरती तुमच्या भाजीची चव आहे. तेलाचा तवंग जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघता की ते मस्त तेलाचा तवंग आलेला आहे, जाई पडलेली आहे वाटलेल्या मसाल्याला. आता इथे आपल्याला ॲड करायचे आहेत बटाटे. बटाटे मी पाण्यामध्ये बुडून ठेवले होते. पाव किलो बटाटे या रेसिपीसाठी मी यूज केलेला आहे. साधारणपणे 4 लोकांना भाजी पुरेल इतकी भाजी आहे. बटाट्यांबरोबर आपल्याला मटार पण घालायचे आहेत. मी ते फ्रोझनचे मटार यूज केलेले आहेत.
जर समजा वाटाण्यांचा सीझन असेल आणि वाटाणे तुम्हाला मिळाले तर तुम्ही आधी वाटाणे परतून घ्या, मटार परतून घ्या आणि मग त्याच्यामध्ये बटाटा घाला. आता माझ्याकडे फ्रोझनचे असल्यामुळे मी बटाटा परतून घेतला आहे आणि वरतून मग मटार घातलेले आहेत. फ्रोझनचे मटार हे आधी शिजलेले असतात आणि लगेचच शिजतात. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरमध्ये मी मसाला ग्राइंड केला होता त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आणि ते पाणी गरम करून मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. उकळतं गरम पाणी घातलं तर तुमची भाजी लवकर शिजते. मंद आचेवरती साधारणतः 10 ते 15 मिनिटं लागतात भाजी शिजण्यासाठी. बटाटे पूर्णपणे आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. ही रस्सा भाजी आहे. तुम्हाला जितकी पातळ हवी असेल तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी एकच वाटी पाणी घातलं होतं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, तरीसुद्धा रस्सा भाजी अप्रतिम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ हे शेवटला घालायचं आहे. सुरुवातीपासून जर मीठ घातलं तर कधी कधी बटाटे पटकन शिजत नाहीत. नाही, बटाटे शिजून झाल्यावरती मी चवीप्रमाणे मीठ घातले आणि फक्त पाव चमचा इतका यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. जर तुम्ही काश्मीरी मिरची नसेल घातली, घरातली जे रेग्युलर मिरची घातली असेल लाल तिखट, तर तुम्ही गरम मसाल्याला स्किप करा. तयार झाली आहे भाजी. वरती 1 टेबलस्पून कसुरी मेथी मी या भाजीमध्ये घातलेली आहे. अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. तयार झाली आहे मसालेदार अशी आपली मटार बटाटा rassa bhaji. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की मटार बटाट्याची rassa bhaji तुम्हाला कशी वाटली. कांदा लसूण विरहित श्रावण स्पेशल ही आपली भाजी आहे.